आज जाऊने सुट्टी घेतली होती, म्हणाल्या फराळाचं सुरुवात करूया, ते सोडून त्या नको ते काम करत बसल्या. हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? तुम्ही सर्व एकदम मजेतच असाल. रोज सकाळी उठून माझं एक काम असतं, ते सर्वात आधी म्हणजे माझं पाणी पिणं. पहिला तर मी रोज पाणीच प्यायची, पण सर्दीच्या त्रासामुळे आजकाल मी जरा हा काढा बनवून पिते. सर्वात आधी रोजप्रमाणे सकाळी सात वाजता मी उठली, त्यासोबतच सासूबाईसुद्धा सकाळी उठलेल्या असतात. काढा झाल्यानंतर तो थंड होईपर्यंत मी साईडला काढून ठेवला. त्यानंतर चार हिरुमामधला कचरा काढला, त्यासोबतच आज अंगणसुद्धा धुवून घेतलं. हे काम माझ्या हिश्श्याला आलेलं आहे. सकाळी उठायचं, झाडू मारायचा, त्यासोबतच पाणी, झाडांना पाणी द्यायचं, हे काम माझं. तेवढं काम होत नाही तर तोपर्यंत माझा काढा पण थंड झाला. पहिला काढा घेतला, त्यानंतर ब्रश केला, त्यासोबतच आंघोळसुद्धा करून घेतली, लगे हात तयारी पण केली. किचनमध्ये गेली, बघितलं जाऊसुद्धा उठल्या, आरुणसाठी पास्ता बनवत आहे. आज बिट्टूला होती सुट्टी, त्याला बरं नव्हतं, तर मी इथे सकाळी सकाळी पहिला केली माझी पेटपूजा. पेटपूजा होत नाही तर काम दुजा, चहा प्यायचं. खूप वेळच्या मिस्टरांना चिकनासाठी पाठवलं, अर्धा तास झाला, त्यानंतर ते कुठे चिकन घेऊन आले. मला वाटलं एवढा वेळ झाला, हे चिकनचं दुकानच टाकायला गेले होते की काय. मग बिट्टूसुद्धा उठली, उठल्याबरोबर मिनूच्या रूममध्ये जाऊन केसांना तेल लावत होत्या. दिवाळीच्या सुट्टीला तर वेळ आहे, पण आम्हाला आता सुट्टी लागली आहे, तर आम्हाला बरं नाही, सर्दी ताप, म्हणून आम्हाला सुट्टी आहे कालपासून. अंघोळ झाल्यानंतर पहिलं तर किचनमधलं काम असते माझं, ते म्हणजे सर्वांसाठी जेवणाची तयारी. काल आमच्या दोघींचं ठरलं होतं की उद्या आपण काहीतरी फराळाला सुरुवात करूया, म्हणजे एखादा पदार्थ बनवूया. पण जाऊन उठल्या उठल्या किचनमधलं साफसफाईचं काम लावलं. काल होता सोमवार, काल खाल्लं व्हेज, आज होता मंगळवार, म्हटलं आज तर नॉनव्हेज पाहिजे म्हणजे पाहिजे. आणि हे नॉनव्हेज वगैरे धुणं हे सुद्धा काम माझ्या हिश्श्यावरच आलेलं आहे. काल ठरल्याप्रमाणे मी पटापटा माझी कामं आवरून घेतली. म्हटलं हे पण यांचं काम आवरतील, चपात्या भात वगैरे, मग आम्ही पटकन फराळाचा पदार्थ बनवायला घेऊ. पण असलं मला कुठेच काही दिसत नव्हतं, त्यामुळे मी एक शब्दही बोलली नाही. मी गपचूप होती, त्यांच्याचकडे बघत होती हे काय करणार आहेत. मीनू बिट्टू म्हणते नू मम्मीला पाठव माझ्याकडे, तिच्याकडे मला झोपायचंय, जा झोप जा, ते राहू दे कामं.
कधी येणार आहे, कधी टिकणार आहे, कोण कसं येणार आहे, एन्व्हायरमेंट कसे असणार आहेत, पैसे कधी येणार आहे, ग्रोथ कधी येणार आहे, सगळ्या गोष्टी मी व्यवस्थितपणे तुम्हाला फक्त डेट ऑफ बर्थनुसार सांगू शकते.
येते ती, येते थांब,
झोपायला यायचं मी.
पहिली चॅट ही ॲस्ट्रोटॉकवर आपली फ्री असणार आहे, त्यामुळे
हम्म, जा
कुठे येऊ?
आजच मला संपर्क करा आणि पहिली चॅट करा.
रूम मध्ये आमच्या जा, ते राहू दे कामं, ते एवढे इम्पॉर्टंट नाही, जा झोप तिच्यामध्ये जाऊन.
मम्मी गुस्सा झाली ना, खरंच गुस्सा झाली ती.
मी म्हटलं मी पाहिजे तुला, पण ते नाही म्हणते तू नाही पाहिजे मला, पाहिजे, पाठवून दे तिला. आता आजीबाईचं काम सुरू झालंय, किराणा भरायचं.
तू कधी भरत असतो मला सांग ना, देतो याच्यामध्ये खोसून.
मी भरलं तर तुला दिसत पण नाही. हा,
कधीच मला भरता मी एकही किराणा भरताना नाही दिसत.
तुला तसं दिसतच नाही, तुला स्वतःच दिसते.
कारण की मी हा तर जर मलाच भरायला लागले तर म्हटलं तू कोणता भरतं मला हा डब्यात भरतो बाई, तू डायरेक्ट उचलून आला की खोसून टाकते डब्यामध्ये भरायचं. कधी पिशव्या खोलून मीच भरते.
हो, तूच करते सर्व, तूच करते सर्व, तूच करते, तूच करते सर्व, तूच करते सर्व, तूच करते सर्व, तूच करते, तूच करते सर्व.
खोसताना दिसतो मला तो डब्यात खोसतो, नाही तर तो तसाच पडून येते, खोसतही नाही. सर्व मीच करते. येस, आज बरोबर बोललीस तू, आज बरोबर बोललीस, आज बरोबर बोललीस.
चिकन धुवून मस्त उकळायला टाकून दिलं. शांततेत तर उभं राहायचंच नाहीये आम्हाला. शांतता काय असते ही माहीतच नाही.
खुशी
तुझी खुजली? थांब थांब थांब.
मुगे
बिट्टूच्या गेल्या वर्षी यापेक्षाही लांब केस होते. तिला मी खूप जबरदस्तीने तिची पोनी घालून द्यायची, पण ती स्कूलमध्ये गेल्यानंतर काढून फेकायची. पण आता तिच्या स्कूलमध्ये म्हणजे तिच्या क्लासमध्ये एक नवीन फ्रेंड आली आणि ती तिची बेस्ट फ्रेंड आहे. ती पण दोन पोनी घालून येते, म्हणून बिट्टू रडून पडून पोनी माझ्याकडून बांधून घेते.
सांबर.
शंभर शंभर कुठून आला त्याच्यामध्ये? कुछ भी डायरेक्ट शंभरच म्हटलं मिनून. सॅटर्डे आणि शंभर. आहे. स्कूल तर चांगलं शिकवते, मुलांना घेतलं पाहिजे ना त्यामधलं. स्कूल का काय प्र हे आहे, स्कूल तर एकसारखं शिकवते मुलांना, ते मुलांवर आहे काय घेतात त्याच्यामधलं. हे नंतरही भरू शकतो आपण. पहिलं आपलं फराळाचं बनवलंच त्यामुळं जवसाची चटणी बनवत आहे शेप उर्फ जाऊ.
K
काय आहे ते?
H O S S K E Y.
काय आहे ना? बिट्टूला वाचन करायला खूप आवडते. मस्त स्पेलिंग वाचते काय काय आहे त्याच्यावरती. Hockey long.
Hockey long.
<laughs>
Hockey long.
यास
Hockey long. Hockey long.
झाली जवसाची चटणी. आज वातावरण बघा बाहेरचं, पूर्ण ऊन सावली ऊन सावली ढग पण आलंय. तू काय करते तिकडे? हा,
काय?
ही काय आई आत आहे ना? आई आत आहे.
आमच्या घरी वेगवेगळ्या चटण्या बनत आहेत.
नाश्ता लाईचं.
हे काय आता?
फराळ.
कलोंजी.
फराळ आहे ना ग?
कलोंजी आहे ती, कलोंजी म्हणतात तिला हिंदीमध्ये.
ते पाण्यात टाकून दे ना ते सब्ज्या.
ओ बावळट बाई, कलोंजी आहे ना ही कलोंजी अचारमध्ये टाकतात. राहिलं खायचं बनवायचं आणि चटणी चटणी बनवणं सुरू आहे आमचं. चल बरोबर पटकन साड्या येणार आहेत, त्याचं पण प्रमोशन करायचं आहे मला. आज मी दिवाळी यावेळेस दिवाळीला मी खूप खूप हलकी फुलकी साडी बनवली आहे,
फुलकी.
एकदम हलकी फुलकी, कारण की दिवसभर कामात जाईल, नेसायला वेळ लागेल, त्यामुळे आपली
मला पण बनवायची होती ना मग.
तू तर विकत घेतलेली ना,
ते होते की नाही म्हणून म्हटलं रेडीमेड असतो आपल्याकडे.
मी एकदम हलकी फुलकी बनवली.
ते काही असो, पण तू माझ्यासाठी बनवायला पाहिजे होतं.
साड्याबद्दल असं दोघींचं डिस्कशन सुरू होतं जसं की माझ्या जाऊला सुट्टीच असते. पोलीसची ड्युटी आणि सण सराई म्हटलं की त्यांना अजिबातच सुट्टी नाही मिळत. नाही, आम्हाला कुठेच जागा नाही घरामध्ये, फक्त मम्मीच्या खांद्यावर जागा आहे. हो ना बिल्लू? का बरं घरामध्ये जागा नाही का सोफ्यावर? आधी ते माउथमधला बाहेर काढ फिंगर, गंदी बात असते. असं टाकणं, मी टाकू का असं?
हो.
असं टाक, आ टाकाय. आ तुझं काय सुरू आहे?
पाणी पिते.
नाही पाणी नाही पित तू, ते घाण आहे तो, घाण आहे, घाण आहे तो, घाण आहे.
मला कर नाही. वॉश कर.
हम्म
वॉश कर ना.
तू वॉश कर, घासून घे, घासून घे ना, घासून.
नाही नाही, असं कर ना.
नाही असं नाही करायचंय ते,
मी घासून घेते.
घासून घे. कुठे आहे घासणी?
हे असं असं घेऊ असं.
नाही घासणी कुठे आहे घासणी?
असं मला नाही माहिती.
इथे कशी असेल घासणी?
मम्मी, हे इथे ठेवते.
गरम आहे, गरम आहे, गरम आहे बेटा, गरम आहे. जेवण बनवते? काय बनवणार माझ्यासाठी इथे?
मम्मी, इथे खेळूया. इथे बसूया आपण इथे.
हो बस सरक ग.
इथे बस.
काय बनवते?
बस ना खायचो.
अरे नको ना, मी भाजी बनवते ना.
हो, भाजी बनवत.
हा तू कशाची भाजी बनवते? मी चिकन बनवते. तू काय बनवते?
चिकन.
तू पण चिकन? ठीक आहे बनव. झाली की मला सांग. हा मसाला झाला आणि केली तयारी चिकनाची. बिट्टूला बरं वाटत नव्हतं त्यामुळे तिला झोपायचं होतं. जाऊचं अजून जेवण सुरूच आहे. साधारणतः दीड तास झाले मी बिट्टूला रूममध्ये नेलं आणि तिला झोपू घालत आहे, पण बिट्टू अजिबातच झोपायचं नाव नाही घेत आहे. दोन तासानंतर बिट्टू झोपली. जाऊच्या रूममध्ये आली, पार्सल आलं होतं, हुसकल्याशिवाय काही चेन पडणार नाही. तळून घे ना, भाजून घे ना.
तशीच खात असतात.
हो बावळट बाई, तशी नसतात खास.
बावळ नाही, पूर्ण बावळट पाहिजे, पूर्ण बावळ.
हम्म. कधी करता लड्डू?
अच्छा तू झोप घेत मला
मी झोप नाही घेतली, मी मुलीला झोपायला नेलं. मी
मी चालूच आहे माझी कंटिन्यू चालूच आहे. आत्ताही मशीन मधले कपडे टाकले, पोछा मारला, सर्व कंटिन्यू काम करत आहे मी.
मी हे विचारलं नाही, मी हे विचारलं नाही, मी विचारलं, मी काय विचारलं, मी हे विचारलं नाही, मी
कपडे धुवून आली, खरकट उचललं, ओटा पुसला, चपाती टाकली, इथलं उचललं, तू खाली पळाली. हे खरकटा सामान कोणी उचलला?
मी हे विचारलं नाही, मी मी हे विचारलं नाही, मी हे विचारलं नाही.
खरकटा आणि सामान कोणी उचललं?
मी विचारलं लड्डू कधी बनवणार तू?
हो घ्या बनवणार आहे सांग मला. खूप सकाळपासून लड्डू लड्डू चालू आहे तुझं, तो फक्त तोंडच चालू आहे, लड्डू तुला हात नाही लावला चालू तुझं. आपण लड्डू करूया, लड्डू करूया, ते चालू आहे.
हम्म. जाऊची एवढी बडबड ऐकून कानामधून रक्तच निघालं. दुपारी बाजार आला, मग तो बाजार लावणं सुरू केलं. फ्रीज बंद कर ना आधी, हिरोईन नको बनू ना.
चुप कर,
एक झोप झाली आमची, मिनूचा पण एक डुलका झाला.
उठू सरक तू.
बाहेर तर पूर्ण आभाळच आलंय. संध्याकाळ नाही, मगापासूनच आभाळ आलंय. कपडे पण नाही वाळले आज.
हा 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 बरं झालं.
सर्व झाल्यानंतर संध्याकाळी आम्ही चौघं मायलक आमच्या रूममध्ये आलो आणि आमच्या गप्पा गोष्टी सुरू होत्या. त्यासोबतच मी इथे बिट्टूची तयारी पण करत आहे. पप्पासोबत डॉक्टरकडे जात आहे तो.
पाणी खा, टोमॅटो पाणी पी, टोमॅटो खा, सर्व कर ना तू. तुला तुझा ताप तेव्हाच बरा होईल ना.
नाही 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 नाही
हो, तू पाणी पी थंड आणि टोमॅटो खा आंबट, आणि लिंबू पण खा.
नाही नाही.
येस
हे खा.
लिंबू कधी खाल्ला तिने मम्मी काही म्हणते का?
येस,
काल खाल्ला ना रे
लिंबू खायचं, टोमॅटो खायचा, थंड पाणी प्यायचं.
चिकन सोबत खाल्ला ना तिने भाजी,
ओके.
नाही
तिला तर खूप आवडते. लागते. ये लवकर, तुला बांधून देते. अय आतून लावशील. हा चल ये, नाही बांधून देत, स्टॉल नाही बांधत, चल ये बाहेर ये. तिला मला तुझ्या चेहऱ्याला स्टॉल बांधून देते तर ती म्हणते नाही, थंडी आहे ना बाहेर. उठ रे पिल्या, हे काय पप्पासोबत जा, नाही देत बांधून, चल ये. तिथे जाऊन लपली ती.
ये ना.
आणि नाही ना, आज आम्ही भाजी बनवते ना.
नाही.
नो नाही ना मग पप्पा.
हा यार चिपकतच नाहीये.
सुई फ्लावर बेटा तसं लावून ठेवून दे आणि हे असं पकड, हे ना असं एकदा फिक्स कर, इथे प्रेस कर आणि हे असं ठेव, म्हणजे ते चिपकून जाईल थोडा वेळ वाऱ्यात आणि परत गोंड लावूया आता.
केलं. ही सुई फ्लावर नसते, ही बिस्क्लास फायर असते, फ्लावर असते ते फायर म्हणजे.
मग पुष्प तरच चिपकणार ना रे पिल्या ते.
एवढं एवढं मम्मी एवढं खराब करणार आहेस तू.
हो खरा. लॉलीपॉप कोणी दिला?
पप्पाने, डॉक्टरने.
डॉक्टरने? अच्छा, डॉक्टर एक एक पेशंटला जर एवढे एक एक लॉलीपॉप देत बसले तर मग डॉक्टरची अर्धी फी तिथेच गायब होईल बिट्टू.
सांगितलं लॉलीपॉप घ्यायला.
नाही त्यांनी दिलं मला.
हा चला जा आता हॉलमध्ये दादूकडे बस, मी आता लड्डू बनवते.
नाही.
तुला आवडतात ना बेसनाचे लड्डू?
हो.
हां चल जा.
म्हणतोय.
बघ ग, बेसनाच्या लड्डूचं नाव काढलं बिट्टू डायरेक्ट केली.
तुला आवडतात ना.
सर्व फॅमिलीचे जेवण झाले, माझं सुद्धा जेवण झालं. त्यानंतर मी इथे पीठ मळवायला घेतलंय. हे आहे बेसनाचं पीठ. आता बेसनाचे लाडू बनवणार आहोत, जे बिट्टूला खूप आवडतात. मी ज्या पद्धतीने बेसनाचे लाडू बनवते त्या पद्धतीने तुम्ही एकदा नक्कीच करून बघा, एवढे टेस्टी बनतात. हे लाडू माझी आजी बनवायची म्हणून मला माहिती. खायला एकदम टेस्टी, तोंडामध्ये टाकल्यानंतर विरघळतात. एक घट्ट असा गोळा तयार केला आहे त्या बेसनाचा. त्यानंतर त्याची अशी छोटीशी चपाती लाटली, त्याला असा होल पाडून घेतले, त्यासोबतच सर्वच पिठाचं असे गोळे तयार केले. मग मदतीला आमच्या जाऊबाईसुद्धा आल्या.
माधुरीचा फोन दे.
हो का, मी माधुरी आहे का?
हो.
माझ्या पाळण्यातल्या घुगऱ्या खाल्ल्या का तू?
हो.
बर. मम्मी काम करते म्हटल्यानंतर तिच्या मदतीला बिट्टूला येणं गरजेचंच असते, माहितीच आहे तुम्हाला. का ते इथे ठेव. अरे बॉल नाही आहे हा. गोल गोळे बनवलेले सर्व तेलामधून तळून घेतले.
हे बाई.
जाऊ सकाळपासून काम करतच होत्या आणि आता अकरा वाजला आणि सकाळीच त्यांना ड्युटीला सुद्धा जायचं होतं. तर त्या म्हणाल्या की ह्या काम आपण उद्या करूया, आता ठेवून दे. तर आजचा ब्लॉग इथेच संपला. आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.